Credence book of world रेकॉर्डमध्ये नोंद झालेली पहिली digital media, press media live.
आपण पाहत आहात PRESS MEDIA LIVE.
Shirol, Kurundwad, Jaysingpur पालिकेवर 'उबाठा'चा भगवा फडकणार. महाआघाडीतील योग्य जागेसाठी अल्टिमेटम, नाहीतर शिवसेना स्वबळावर मैदानात. कुरुंदवाड, शिरोळ आणि जयसिंगपूर नगरपालिका निवडणुकांमध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष स्वबळावर लढण्याची तयारी करत असून तिन्ही पालिकेवर मशाल चिन्ह घेऊन भगवा फडकवणारच, असा आत्मविश्वास शिवसेनेचे राज्य संघटक चंगेज खान पठाण यांनी आयोजित पत्रकार परिषदेत व्यक्त केला. महाविकास आघाडीतील घटकपक्षांना योग्य सन्मान आणि जागा दिल्यासच आघाडीचा विचार केला जाईल, अन्यथा शिवसेना कुणाचीही तमा बाळगणार नाही, असा स्पष्ट इशाराही त्यांनी यावेळी दिला. कुरुंदवाड येथील शिवसेनेच्या संपर्क कार्यालयात आयोजित पत्रकार परिषदेत राज्य संघटक पठाण बोलत होते. यावेळी जिल्हा प्रमुख वैभव उगळे, तालुका प्रमुख संजय अनुसे, शहर प्रमुख बाबासाहेब साऊगावे, माजी तालुका प्रमुख दयानंद मालवेकर, महिला संघटिका मंगल चव्हाण, वैशाली जुगळे, राजश्री मालवेकर आदी शिवसैनिक उपस्थित होते. पत्रकार परिषदेत पुढे बोलताना राज्य संघटक पठाण पुढे म्हणाले, तीन कर्तृत्ववान महिला नगराध्यक्षपदाच्या प्रमुख दावेदार. यावेळी बोलताना पठाणांनी यांनी पक्षाच्या नगराध्यक्षपदाच्या दावेदारीवर शिक्कामोर्तब केला. जिल्हाप्रमुख वैभव उगळे यांच्या सौभाग्यवती शीतल उगळे, माजी तालुका प्रमुख दयानंद मालवेकर यांच्या सौभाग्यवती सुजाता मालवेकर आणि शहरप्रमुख बाबासाहेब साऊगावे यांच्या सौभाग्यवती माधुरी साऊगावे ही कर्तृत्ववान महिलांची फळी नगराध्यक्षपदासाठी सज्ज असल्याचे त्यांनी सांगितले. उद्धव ठाकरे यांनी मुख्यमंत्री म्हणून 2.5 वर्षांत केलेल्या कामांची जाणीव जनतेला आहे. त्यामुळे या निवडणुकीत आम्हाला भरघोस यश मिळणारच, असा ठाम विश्वास पठाण यांनी व्यक्त केला. यावेळी बोलताना जिल्हाप्रमुख उगळे म्हणाले, आम्ही केवळ निवडणूक लढवण्यासाठी नव्हे तर सत्ता मिळवण्यासाठी मैदानात उतरलो आहोत. महाआघाडीत योग्य सन्मान न मिळाल्यास आम्ही मागे हटणार नाही. आमचे दावेदार अत्यंत सक्षम आहेत. त्यांच्या नेतृत्वाखाली आम्ही तिन्ही पालिकांमध्ये पारदर्शक कारभार देऊ. या निवडणुकीत तिन्ही शहरांवर भगवा फडकवल्याशिवाय शिवसेना स्वस्थ बसणार नाही. यावेळी बोलताना तालुका प्रमुख अनुसे म्हणाले, शिवसेनेचे मशाल चिन्ह जनतेच्या मनात घर करून आहे. शहरातील तरुणाई, महिला आणि ज्येष्ठ नागरिकांचा आम्हाला अभूतपूर्व पाठिंबा आहे.
शिरोळ तालुक्यात विकासाचे नवे पर्व सुरू होणार आहे. स्वबळाच्या जोरावर आम्ही ही निवडणूक जिंकणारच. माजी तालुका प्रमुख मालवेकर म्हणाले, या निवडणुका आमच्यासाठी आत्मसन्मानाची लढाई आहे. उद्धव साहेबांनी कधीही तत्वांशी तडजोड केली नाही. कार्यक्षम महिलांना नगराध्यक्षपदाची संधी देऊन आम्ही नवा आदर्श निर्माण करत आहोत. ही लढाई आम्ही निश्चितपणे जिंकू आणि तिन्ही पालिकांवर एकहाती सत्ता मिळवून दाखवू, असे सांगितले. PRESS MEDIA LIVEसाठी दत्तवाडी येथून युनुस लाडखान.
PRESS MEDIA LIVE news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.